हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग हा छोटासा मिनी ब्लॉग मी करते. आज होता म्हणजे मला टिफिनला सुट्टी होती. आज टिफिन काही ह्यांना घेऊन जाणार नव्हते, तर मग आज मला थोडासा आराम होता. तर मी let उठले होते. लेट म्हणजे तरी 8ला उठले असेल. तर डेली मला लवकर उठावं लागतं टिफिनसाठी, तर आज थोडं लेट उठले होते आणि फक्त आमच्यासाठीच काहीतरी बनवायचं होतं. तर आज मी बनवलं आहे वांगं, कारण त्या दिवशीची वांगी घेतलेली त्याच्यातली 3 वांगी शिल्लक होती आणि मग ती म्हटलं आज बनवावी. तर गावाला जायचं प्लॅनिंग चालू आहे, तर बघू कसं होतं आहे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं भाजी घरात शिल्लक वगैरे ठेवायला नको काय, मग वांग्याचं कालवण करून टाकलं. तर नाहीतर आज मी आमटीच करणार होते, घेवड्याची आमटी, पण नाही, वांगी होती त्याच्यामुळे वांगच केलं. तर आणि नुसता भात केला आज, भाकरी नाही, चपाती नाही, काहीच केलेलं नाही, फक्त भात केला. आज कंटाळाच आलाय. तर बघा भात आणि इथे कुकरमध्ये वांग्याचं कालवण. तर जस्ट माझं आत्ता जेवण झालं, आराध्याला सोडून आली आणि ब्लॉग स्टार्ट केलाय. इथे पाणी ठेवलंय तापून पिण्याचं. तर छोटासा ब्लॉग असणार आहे हा, मिनी ब्लॉग. तर या मिनी ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की म्हणजे आराध्याला गोल्ड मेडल काल भेटलं आहे, त्याच्यामुळे कशाबद्दल भेटलं, काय भेटलं ते मी आज सांगते ह्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि मी काय घेतले ते तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, तुळस घेतली आहे मी. आणि तुळस ठेवायला मेन पॉईंट जागाच नाही आहे इथं रूममध्ये, कारण ऊनच येत नाही. पुढच्या साईडला तर ऊनच येत नाही, लागतच नाही, पूर्ण सावलीच असते. आणि ऊन तर पाहिजे, सूर्यप्रकाश तर पाहिजे झाडांना वगैरे. पण काही त्याच्यामुळं मी घेतली नव्हती पहिल्या रूममध्ये. पण एवढ्या वेळा मी झाडं घेऊन किंवा तुळस घेऊन एवढी कंटाळले ना, येतच नव्हतं, लगेच मरून जायची ती झाडं वगैरे. तर आता ही काल घेतली आहे मी तुळस. आणि ठेवायचं कुठं हा एक प्रश्न होता, म्हटलं इथेच अडकवील मी कुंडी घेऊन, तर कुंडीच नव्हती त्या माणसाकडं. बघा तुळस, तर कुंडीच नव्हती त्याच्याकडं, जी जशी मला पाहिजे होती अडकवण्याची तशी नव्हती त्याच्याकडे. ज्याच्याकडे मी घेतलं हे तुळस त्याच्याकडे वेगळी होती आणि मग मी म्हणलं की नको ती, तर फक्त आता तुळस घेऊन ठेवली आहे. बघू आता कसं काय कुंडी मला बस भेटली तशी अशी अडकवण्यासारखी खिडकीला, तर मग घेईल. आणि मेन पॉईंट ना, तुळस तर आपल्या घरात पाहिजेच, पण ठेवायची कुठं हा मेन मुद्दा आहे. आणि आज मी ठेवली हिला बाहेर, कारण ऊन लागावं म्हणून. काल घेतली आहे मी रात्री. तर संध्याकाळचं काय करतात उंदरं, खातात, पूर्ण तुळस खातात. दुसऱ्या दिवशी एवढंसं पण काय दिसत नाही.
एवढी उंदरं सगळंच खातात, कशी काय खातात काय माहीत. तुळस त्यांना काय असतं त्याच्यातमध्ये काय माहिती, ते खाऊन टाकतात. मी त्या रूममध्ये होते तेव्हा अक्षरशः वैतागले ते घेऊन. आणि मी काय केलेलं, माझी कुंडी होती, त्या कुंडीमध्ये तुळस लावलेली आणि त्याच्यामध्ये मी मेथीच्या बिया टाकलेल्या. म्हटलं बघूया असंच उगवत आहे का, तर उगवलेले. एका रात्रीत उंदरांनी सगळे पूर्ण फरशा पाडलेला त्याचा, असं केलेलं. तर आत्ता तरी सध्या मी इथं ठेवली आहे, ऊन पण लागतंय. आणि तर बघू आता कसं काय तुळस लावायची आहे मला, कारण प्रश्न हा पडतो की आपलं देवाचं जे पाणी असतं ते कुठं ओतायचं असं होतं, त्याच्यामुळं तुळस वगैरे तर लागतेच. आणि काल तुळस घेतली, तो माणूस पण म्हणला ऐसा कैसा आपलं तुलसी तो हर घर में होता है आप, तर म्हणलं ठेवायलाच जागा नाही तर कुठं ठेवायची असं आहे ना. तर आणि एक घेतले, तर हे घेतले बघा गुलाबाचं झाड, हे घेतलंय मी. तर मस्त असा गुलाब आलाय त्याला. पण बघू आता, मी घेतलंय ह्या इंटेन्शन ना की <clears throat> मला गावी न्यायचंय. मी म्हटलं आता गावी न्यावं, घर एवढं चांगलं आहे आणि त्याच्या बाजूला फुलं वगैरे असल्यानंतर कसं छान वाटतं ना. पण कसं आम्ही तिथं राहायला नसतो, कोण नसतं, फक्त आबा असते, तर आबा एवढी केअर करणार नाहीत. तरी पण माझी काही इच्छा ही झाली नाही, त्याच्यामुळे मग मी आता हे घेतलंय. तर घेतलंय तर बघू आता. ह्यांना मी म्हटलं अहो मी गुलाबाचं झाड घेतलंय, आपण गावाला जायचं म्हटलं तर नेऊया. तर हे मला म्हटले तुझं डोकं कुठं चालतं काय, म्हटलं का, तर म्हणले की गावाला कोण त्याच्याकडे बघणार आहे. आणि ते त्यांचा पुढचा विचार, ते म्हणतात फुलं पुरी ठेवतील का तिथल्या, सगळं तोडून नेतील. म्हणलं ते आधी यायच्या नंतरचा प्रश्न आहे, आधी येऊ द्या तर चांगलं, जगू द्या तर ते झाड. आबांनी चांगलं व्यवस्थित सांभाळलं तरच ते येईल चांगलं, नाहीतर कशाचं. आता आम्ही जाणार लावून फक्त येणार, मग त्याची काळजी घेणार कोण आहे तिथं, आबाच येते. आबांनी व्यवस्थित पाणी वगैरे घातलं, लक्ष ठेवलं तर होईल, नाहीतर ना तिथं म्हशी वगैरे पण घराच्या येतात. त्याच्यामुळं कसं वाटतंय की हो लावून सुद्धा कसं काय करावं काय कळना. तर बघू आता काय हे काय म्हणतात त्याच्यावरती. नेलं तर नेणार गावाला, नाहीतर मग इथंच ठेवायचं. पण माझी तर लई इच्छा आहे. आणि कशी इच्छा म्हणजे मला फुलांची झाडं लय आवडतात, पण लावायलाच जागा नसते. आता इथं पण अशी रूम आहे की तिथं लावायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. ऊनच येत नाही आणि कुठं ठेवायला पण जागा नाही असं. आणि ऊन तर मेन पॉईंट पाहिजे सगळ्या झाडांना. पहिली रूम होती तर ती पण तशीच. त्याच्यामुळं ना आवड असून काही हेच नाही की फुलांची वगैरे झाडं लावावीत, काहीच नाही होत त्याच्यामुळं. तर म्हटलं आपल्या इथली इच्छा नाही पूर्ण तर तिकडं तर होईल गावाकडं, पण तिकडं पण तसंच. तर बघू आता काय होतंय. मला तर गावाला गेल्यानंतर लय असं म्हणजे उन्हाळ्यासाठी एखादा महिना मी जाते गावी, पण मग असं वाटतं की भरपूर काय काय करावं लावावं, पण आपण नंतर आल्यानंतर इकडं त्याचं काहीच व्यवस्थित काळजी वगैरे कोण घेणार नसतं, त्यामुळं परत आपण एवढं केलेलं कष्टाचं सगळं वाया जातं ते असं होतं. आणि इथं मांडणी बघा अजून इथंच पडलेली आहे, लावलीच नाही. ह्यांना सांगते लावून द्या लावून द्या, त्यांनी काय लावूनच दिली नाही. हा हा लावतो करतो करतो, तशीच 2 दिवस झालं पडली आणि मला काय ती व्यवस्थित लावता येत नाही, त्यामुळं मी काय लावलेली नाही. तर अजून इथंच पडली, आता आणखी किती दिवस पडते काय माहिती, मी पण अशीच ठेवणार आहे. तर ते कधी लावतात ते बघूया आपण. तर हे एक नवीन झाड आणले ते एक सांगते तुम्हाला, आणि बघू आता गावी जायचंय तर काय होतंय काय माहीत. तर आता मी तुम्हाला दाखवते आराध्याला मिळालेलं मेडल, तिचं सर्टिफिकेट वगैरे दाखवते. तर आराध्याच्या स्कूलमधून टीचरनी फॉर्म वगैरे दिलेला आणि इन्फॉर्मेशन पाठवलेली की अशी अशी एक्झाम आहे एक्स्ट्रा, म्हणजे एक्स्ट्राची स्कूलमधली नाही, मॅथ्स मुलांचं चांगलं व्हावं त्याच्यामुळे जी घेतली जाणार होती एक्झाम ती. तर त्याच्यामध्ये कोणाला जर पार्टिसिपेट व्हायचं असेल तर त्यांनी नाव वगैरे द्या. तर मी आराध्याचं पण दिलेलं आणि त्यांनी पुस्तक पण दिलेली, बुक्स जे होते ह्याच्यासाठी अभ्यासासाठी किंवा कशा प्रकारे क्वेश्चन वगैरे येणार ते सगळं दिलं होतं. तर ते पण सोडवायला घरी पण दिलं होतं, तर ते सगळं कंप्लीट करायचं होतं. तर तिने ते केलं व्यवस्थित, तिचं करून घेतलेलं आम्ही, आणि पैसे पण भरलेले त्यासाठी वेगळे, कारण ज्यांना पार्टिसिपेट व्हायचं आहे त्यांनीच नाव द्यायचं होतं आणि त्यांचे पैसे द्यायचे होते. तर पैसे वगैरे भरले होते आम्ही त्याचे, आणि त्याचा रिझल्ट काल लागला. तर तुम्ही त्याचा रिझल्ट काल लागला, तर जेव्हा आहेत माझे व्हॉट्सअपला वगैरे, तर मी स्टेटसला ठेवलेलं, त्यांनी तर बघितलंच असेल. तर आराध्याला मिळाले त्याच्यामध्ये गोल्ड मेडल, तर ती फर्स्ट आली त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांच्या डिव्हिजनमध्ये 3 मुलं, I think 2 मुलं आलेत फर्स्ट, एक मुलगा आहे आणि ही आराध्या एक, दोघं फर्स्ट आलेत. तर त्यांना त्या मुलाला आणि हिला I think gold medal भेटले, आराध्याला पण भेटले. तर खूप छान वाटलं ऐकून, असं मॅसेज आला टीचरचा, आणि यांनी मला कॉल केला, तर म्हटले आराध्याला मेडल बघ कसलं भेटलंय काय. तर त्याच्यानंतर मी बघितलं तर एवढं छान वाटलं ना, एवढं भारी वाटलं, खूप छान वाटलं.
म्हटलं काहीतरी आराध्याला म्हणजे आहे मिळालं आणि ती पण खूप हॅपी होती. तर ह्यांनी मला सांगितलं होतं तिला काहीतरी गिफ्ट वगैरे काहीतरी दे म्हणून, तर एवढं तिनं हे केलंय. तर गिफ्ट तर हे एवढे माग, ही एवढी मागं लागली आराध्या की चला पप्पा मला गिफ्ट घ्या, गिफ्ट घ्या. ह्यांनी तर घेतलंच नाही, मला म्हणले तूच घे. आणि मग तिला मी दिलं होतं, फक्त तिला काय पाहिजे विचारलं होतं. तिला काय मुलांना काय खायच्या वस्तू काय दिल्या की ते खुश होतात. मग तिला घेतलं होतं, पण ती रात्रभर पप्पांच्या मागं लागलेली की गिफ्ट घ्या, तर पप्पा म्हणले उद्या घेतो. तर आज बघू आता काय होतंय, पप्पा घेतात का नाही, कारण ती पण त्याच्यावर हे ठाम आहे की आता पप्पांकडून मी गिफ्ट घेणारच. आणि मी मगाशी गेलेले दुकानामध्ये, तर तिला म्हटलं काय घ्यायचंय तुला, चल बघ गिफ्ट. तर ती म्हटली की मला पप्पांकडून घ्यायचंय, तू नको घेऊ, मी पप्पांकडूनच घेणार. तर म्हणलं चालेल, मग संध्याकाळी पप्पा आल्यानंतर तू पप्पांकडूनच घे. तर बघू आता संध्याकाळी काय होतंय, ते आल्यानंतर काय गिफ्ट घेतात हे. आणि तिचं मेडल दाखवते. तर हे सर्टिफिकेट आहे. तर इग्निटेड माइंड लॅब म्हणून मॅथची एक्झाम होती, तर त्याच्यामध्येच आराध्या पार्टिसिपेट झालेली बघा. तर हे सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यांनी. ए ग्रेड मला वाटते सगळ्यांनाच दिली आहे, म्हणजे खूप मुलांच्या सर्टिफिकेटवर मी बघितलं तर ए ग्रेड होतीच, म्हणजे बहुतेक सगळ्यांनाच दिलेली आहे. तर असं सर्टिफिकेट भेटले आणि हे कुपन भेटले, असं एक कुपन भेटले. तर दरवर्षी त्यांच्या ह्या एक्झाम्स असतात त्याचं आहे बघा. इथे मागं सगळी माहिती वगैरे दिलेली आहे त्यांनी. 200 रुपये टेस्ट म्हणजे 200 रुपये भरायचे होते, तर मी भरले होते. 200 रुपये आहे त्याची फी. आणि त्याच्यामध्ये तर पण ह्याच्यामुळे मॅथ्स मुलांचं खूप छान होतं आणि त्याच्यामुळं मग मी म्हटलं जाऊ दे ना, काय हरकत आहे, 200 रुपये गेले तरी. तर हे कुपन तिला एक भेटले आणि हे मेडल भेटले बघा. असं मेडल भेटले तिला. तर ती म्हटली मम्मी, तिला एवढं म्हणजे समजलं नाही पटकन की कशाचं काय भेटले. तर ती घरी आल्यानंतर मला म्हणली मम्मी मी अजून तर एक्झाम झाली नाही आणि कसं मला भेटलं मेडल वगैरे. तर मग मी तिला घरी आल्यानंतर व्यवस्थित सांगितलं की अशी अशी तुझी टेस्ट झाली होती मॅथची आणि त्याच्यामुळं मग म्हटलं त्याच्यामध्ये तू फर्स्ट आली आहे किंवा मला तुला चांगले मार्क्स पडले त्याच्यामुळं तुला भेटले हे. मग तिला समजलं, कारण सगळ्याच मुलांना सर्टिफिकेट भेटले होते, तर तिला वाटलं की सगळ्याच मुलांना भेटलं असेल. पण मग मी सांगितलं तिला की नाही म्हणून.
तर असा होता आजचा आपला ब्लॉग छोटासा. तर कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.